नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक 5. परमेश्वर शिवजींच्या यथार्थ स्वरूपाचे वर्णन. श्री गणेशाय नमः. उपमन्यू म्हणाला, श्री कृष्णजी, हे चराचर विश्व देवाधिदेव महादेवांचे शरीर आहे, स्वरूप आहे, पण पशु पाशांनी बांधलेले गेलेले असल्यामुळे त्यांना जाणत नाहीत. महर्षीगण परमेश्वर शिवजींच्या निर्विकल्प परमभावाला न जाणल्यामुळे एकमेव अशा त्यांचे अनेक रूपात वर्णन करतात. कोणी त्या परमतत्वाला अपरब्रह्मरूप म्हणतात, कोणी परब्रह्म म्हणतात, तर कोणी आदी अंतरहित म्हणतात. पंचमहाभूते, इंद्रिये, अंतःकरण तसेच प्राकृत विषयरूप जडतत्वाला अपरब्रह्म म्हटले गेले आहे. याहून भिन्न असे जे समष्टी चैतन्य आहे त्याला परब्रह्म म्हणतात. बृहत आणि व्यापक असल्यामुळे त्याला ब्रह्म म्हणतात. वेद आणि ब्रह्माजी यांचे अधिपती असलेल्या शिवजींची पर आणि अपर अशी दोन रूपे आहेत. काही लोक शिवजींना विद्या आणि अविद्या स्वरूपाचे म्हणतात. यात विद्या चेतन आहे आणि अविद्या अचेतना आहे. हे विद्या अविद्या रूप विश्व जगद्गुरु भगवान शिवजींचेच रूप आहे. हे त्यांच्याच अधीन आहे. भ्रांती, विद्या आणि पराविद्या म्हणजे परमतत्व ही शिवजींचीच तीन उत्कृष्ट रूपे मानली गेली आहेत. पदार्थाविषयी ज्या अनेक प्रकारच्या असत्य धारणा आहेत त्यांना भ्रांती म्हणतात. ज्या यथार्थ धारणा आहेत त्यांना ज्ञान म्हणतात, विद्या म्हणतात आणि जे विकल्परहित परमज्ञान आहे त्यास पराविद्या म्हणजे परमतत्व म्हणतात. परमतत्व हेच सत आहे. याच्या विपरीत जे तत्व त्यास असत म्हटले गेले आहे. सत आणि असत या दोहोंचे पती असल्यामुळे शिवजींना सत असतपती म्हणजे सत सतपती म्हणतात. अन्य महर्षींनी क्षर, अक्षर आणि या दोहोंच्या पलीकडील परमतत्वाचे प्रतिपादन केले आहे. सर्व भूते क्षर आहेत आणि जीवात्मा अक्षर आहे. हे दोन्ही परमेश्वर शिवजींच्या अधीन असल्यामुळे त्यांचीच रूपे आहेत. शांत स्वरूप शिवप्रभू त्या दोहोंच्या पलीकडचे आहेत, म्हणून त्यांना क्षराक्षर पर म्हटले गेले आहे. जे व्यक्त आहे त्यास व्यष्टी म्हणतात, जे अव्यक्त आहे त्यास समष्टी म्हणतात. ही दोन्ही परमेश्वर शिवजींचीच रूपे असून त्यांच्याच इच्छेने प्रवृत्त होतात. शिवजी मात्र कारणरहित आहेत. कारणाचा अभाव असल्यामुळेच ते परमकारण आहेत. म्हणून काही महर्षी व कारणार्थवेत्ता ज्ञानी पुरुष परमकारणरूप शिवजींना व्यष्टी समष्टी स्वरूप आणि व्यष्टी समष्टीचे कारण समजतात.
जी पिंडामध्ये, शरीरांमध्ये वर्तते तिला जाती म्हणतात. शरीराच्या जातीच्या आश्रयाने राहणारी जी व्यावृत्ती आहे, तसेच जिच्याद्वारे जाती भावनेचे आच्छादन आणि वैयक्तिक भावनेचे प्रकाशन होते तिला व्यक्ती म्हणतात. जाती आणि व्यक्ती ही दोन रूपे शिवजींचीच आहेत आणि त्यांच्या साधनेने परिपालित म्हणजे मर्यादित, नियंत्रित आहेत. म्हणून शिवजींना जाती, व्यक्ती, स्वरूप असेही म्हणतात. कोणी कोणी शिवजींना प्रधान, पुरुष, व्यक्त आणि कालरूप म्हणतात. प्रकृतीलाच प्रधान अशी संज्ञा आहे. जीवात्म्याला क्षेत्रज्ञ म्हणतात. 23 तत्वांना व्यक्त म्हटले गेले आहे आणि जो कार्यप्रपंचाच्या परिणामाचे एकमात्र कारण आहे त्याला काल म्हणतात. भगवान शिव या सर्वांचे ईश्वर, अधिपती म्हणजे पालक, धारणकर्ता, प्रवर्तक, निवर्तक, आविर्भाव प्रकट करणारे आणि तिरोभाव गुप्त करणारे आहेत. ते स्वयंप्रकाश तसेच अजन्म आहेत. काही लोक महेश्वरांना हिरण्यगर्भ आणि विराट म्हणतात. जे सर्व लोकांच्या उत्पत्तीचे कारण आहे त्याला हिरण्यगर्भ म्हणतात. विश्वरूपाला विराट अशी संज्ञा आहे. ज्ञानीपुरुष शिवजींना अंतर्यामी आणि परमपुरुष म्हणतात. कोणी त्यांना प्राज्ञ, तैजस आणि विश्वात्मा म्हणतात. कोणी घोर रूप तर कोणी सौम्य रूप मानतात. कोणी माता, मान, मेय आणि मितिरूप मानतात. कोणी कर्ता, क्रिया, करण आणि कारणरूप मानतात. कोणी तुर्य रूप तर कोणी तुर्यातीत मानतात. कोणी निर्गुण मानतात, कोणी सगुण मानतात. कोणी संसारी म्हणतात, कोणी असंसारी म्हणतात. कोणी स्वतंत्र म्हणतात, कोणी अस्वतंत्र म्हणतात. कोणी रागवान म्हणतात, कोणी वितरागी म्हणतात. कोणी निष्क्रिय म्हणतात, कोणी सक्रिय म्हणतात. कोणी निरंद्रिय म्हणतात, कोणी सेंद्रिय म्हणजे सहइंद्रिय म्हणतात. कोणी ध्रुव म्हणतात, कोणी अध्रुव म्हणतात. कोणी साकार म्हणतात, कोणी निराकार म्हणतात. कोणी दृश्य म्हणतात, कोणी अदृश्य म्हणतात. कोणी वर्णनीय म्हणतात, कोणी अनिर्वचनीय म्हणतात. कोणी शब्दस्वरूप म्हणतात तर कोणी शब्दातीत म्हणतात. कोणी त्यांना चिंतनाचा विषय मानतात, कोणी अचिंत समजतात. कोणी ज्ञानस्वरूप मानतात, कोणी विज्ञानस्वरूप मानतात. कोणी ज्ञेय मानतात, कोणी अज्ञेय मानतात. कोणी पर मानतात, कोणी अपर मानतात. अशा रीतीने भगवान शिव प्रभूंविषयी अनेक प्रकारच्या कल्पना करण्यात येतात. या नानाविध प्रतीतींमुळे मुनिजनांना त्यांच्या यथार्थ स्वरूपाचा निश्चय करता येत नाही. परंतु जे सर्व भावाने शिवजींना शरण आहेत तेच परमकारणरूप अशा महादेवांना अनायसे जाणतात. जोपर्यंत पशु त्या सर्वेश्वर, सर्वज्ञ, पुराण पुरुष, त्रैलोक्य शासक आणि ज्यांचा कोणीही ईश्वर नाही त्या शिवजींना पाहत नाही तोपर्यंत पाशांनी बद्ध होऊन तो या दुःखमय संसार चक्रात गाडीच्या चाकाच्या धावेप्रमाणे सातत्याने फिरत राहतो. जेव्हा हा द्रष्टा जीवात्मा सर्वांचे शासक, ब्रह्मांजीचेही आदिकारण, विश्वरचरिता, सुवर्णोपम दिव्य प्रकाशरूप अशा त्या परमपुरुषाचा साक्षात्कार करून घेतो, तेव्हा तो पाप आणि पुण्याला बाजूला सारून निर्मळ होऊन सर्वोत्तम समता शिवतादात्म्य प्राप्त करतो. अध्याय 5वा समाप्त.